तर आता एक धक्कादायक बातमी आपण पाहतोय. Nandurbar मधून ही बातमी समोर येते. मेल्यानंतर सुद्धा आदिवासींच्या यातना काही संपतच नाहीये. स्मशानभूमीत जाण्यासाठी पूल नाहीये, शिवाय अन्य कोणताही मार्गही नाहीये. त्यामुळे अंत्यसंस्कारासाठी नदीतून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. Nandurbar च्या अक्कलकुवा तालुक्यातील केलखाडी गावातील हा धक्कादायक प्रकार आहे आणि या भयान अशा वास्तवाचा सध्या व्हिडिओही समोर आलेला आहे.
आमच्या शेगाव गावात लगत नेसू नदी आहे, तिथं काही वर्षापासून आम्ही पुलाची मागणी करत आहोत. गावकरी पुलाच्या पलीकडे स्मशानभूमी आहे. स्मशानभूमीला जाण्यासाठी खूप लोकांचे हाल होत आहे, पण शासनाने याच्याकडे लक्ष काही दिलं नाही. तरी शासनाला एकच विनंती आहे की त्यांनी थोडं लक्ष द्यावं आणि इथं पूल मंजूर करून द्यावे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला जे आम्ही हाल सहन करतोय, जे बाबांनी हाल सहन केलं ते सहन नाही करावं लागलं, एवढी शासनाला विनंती.
आम्हाला पाण्याला पूर आले की गावामध्ये मयत होतं किंवा आम्हाला बाहेर नदीच्या पलीकडच्या शेतात चारा कापायचं किंवा शेतात काही काम करायचं असेल तर आम्हाला उतरून जावं लागतं. लहानपणापासून बघत आलं आहे. आता आमचे मुले पण मोठे झाले आहे, तरी पण शासनाने आम्हाला काही इकडं पूल बांधून दिलं नाही आहे. याने आम्हाला फार अडचणी येतात, म्हणून आम्हाला पूल बांधून द्यावे असं माझी विनंती आहे.